अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
महोदय, मला ना याचं उत्तर मिळालंय. हा मुद्दा एवढा गंभीर आहे. मुंबई आणि MMRDA क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शासकीय जमिनीवरती अतिक्रमण होत आहे. अनेक ठिकाणी धार्मिक स्थळे बांधली जात आहे. मी एकच उदाहरण देतो. चेंबूरमध्ये नूरे इलाही मस्जिद 2000 साली 129 स्क्वेअर फूटची मजार आज 32,000 स्क्वेअर फूटची झाली आहे. 14 दुकानं आहेत, लग्नाचा हॉल आहे, लग्नाचं मैदान आहे. आणि साहेब, देशातलं नाही जगातलं आठवं आश्चर्य म्हणजे ही मजार जमिनीवर नाही तर तिसऱ्या माळावर आहे. 6 महिन्यापूर्वी मी म्हाडाचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली होती, पण आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, अंबुजवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी निष्कासन केलं, पण त्याच्यावरती सामाजिक कार्यकर्ते मेधा पाटकर यांनी कोर्टात पहिला ह्युमन राईट्समध्ये केस केली, मग हायकोर्टात केस केली. अध्यक्ष महोदय, अशाप्रमाणे अनधिकृत बांधकामावर कार्य करणारे मंत्र्यांवर जर खटला होत असेल तर हे योग्य आहे का? जे लोक याला प्रोटेक्ट करतात अध्यक्ष महोदय, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, बांद्रा रेल्वे स्टेशन, मुंबईतील सर्व रेल्वे स्टेशन याच्यावरती मोठ्या प्रमाणात जे अवैध बांगलादेशी रोहिंग्या फेरीवाले Yes sir.
संजयजी, प्रश्न विचारा. आपल्याला जे न्याय पाहिजे ते प्रश्न विचारा.
माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, अनेक वेळा नोटीस देऊन सुद्धा प्रशासन याच्यावरती कारवाई का करत नाही आणि जे अधिकारी कारवाई करत नाही त्यांच्यावरती, त्या अधिकाऱ्यांवरती काही कारवाई होणार का? आणि या जवळपास 10 लाख स्क्वेअर फूट जमीन शासनाची याच्यावरती अतिक्रमण मुंबई आणि आसपासच्या क्षेत्रात झालंय, याच्यावरती शासन गंभीर आहे का? अध्यक्ष महोदय, लॉ अँड ऑर्डरच्या भीतीमुळे आपण ही सगळी जागा सोडून देणार आहोत का? आणि जर प्रशासन हे अनधिकृत बांधकाम तोडू शकत नाही तर इथे जे बांधकाम होत आहे त्यामुळे मुंबई शहराला धोका नाही का? आणि म्हणून हे जे निर्णय टाळण्याची प्रक्रिया होते आम्ही याचा विरोध करतो आणि याच्यावरती स्पेसिफिक टाइमवरतीच कारवाई झाली पाहिजे. कमीत कमी घाटकोपर मानखुर्दमध्ये जे 32,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे, अनेक रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवती जे बांधकाम आहे, बांद्रा रेल्वे स्टेशनवरती जे बांधकाम आहे, प्रशासन कधी जागा होणार महोदय, माझा प्रश्न आहे.